अमेरिकेनं चोळलं भारताच्या जखमेवर मीठ. आधी टेरिफ ब्लॅकमेलिंग, आता पाक सोबत डील. भारतावर ट्रम्पची मुजोरी सुरूच. मित्र म्हणवणाऱ्या अमेरिकेनं भारताच्या पाठीत खंजीर खुपसलाय. भारतावर 25% आयात शुल्क लावल्यानंतर अमेरिकेनं भारताचा शत्रू पाकिस्तानसोबत तेल करार करत भारताच्या जखमेवर मीठ चोळलंय. तर पाकिस्तानातील विशाल तेल भांडाराच्या विकासाची योजनाच ट्रम्प यांनी आखली आहे.
India was the highest, or just about the highest tariff nation in the world, and one of the highest, 100 points, 150 points or percentages. So India was one of the highest in the world. And so we're going to see. We're negotiating with India right now.
एवढंच नाही तर इराणी कंपन्यांसोबत व्यापार करणाऱ्या 6 भारतीय कंपन्यांवरही ट्रम्प यांनी निर्बंध लादलेत. तर अमेरिकेला गरज असलेल्या सेवा क्षेत्र वगळता फक्त वस्तूंवरच टेरिफ लावण्याचा निर्णय अमेरिकेनं घेतलाय. खरं तर Donald Trump यांनी भारतावर 25% टेरिफ आणि रशियासोबत व्यापार सुरू ठेवल्यास 1 ऑगस्टपासून दंड लावण्याची घोषणा केली आहे. त्यानंतर केंद्र सरकार अलर्ट मोडवर आलंय. तर पियुष गोयल यांच्या उच्चस्तरीय बैठकीनंतर भारतानं अमेरिकेच्या ब्लॅकमेलिंग विरोधात नवी रणनीती बनवली आहे. मात्र ट्रम्प यांच्या आडमुठ्या धोरणाचा भारतावर काय परिणाम होऊ शकतो पाहूयात. अमेरिकेच्या टेरिफमुळे जीडीपीवर 0.06% परिणाम होईल. 124 अब्ज डॉलर्सपैकी 112 अब्ज डॉलर्सची तूट इंग्लंडसोबतच्या व्यापारातून भरून निघेल. अमेरिकेचा शत्रू असलेल्या रशिया चीनसोबतचे संबंध सुधारण्याची शक्यता आहे. सातत्यानं भारत पाकिस्तान युद्ध थांबवल्याचा दावा करणाऱ्या ट्रम्पनं आता भारताविरोधात टॅरिफ युद्ध छेडलंय. त्यामुळं अमेरिकेसारख्या महासत्तेला झुकवण्यासाठी व्यापाराचे नवे पर्याय उभे करून भारतानं अमेरिकेचे नापाक मनसुबे उधळून लावायला हवेत. Bureau report, Saam TV news.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.